बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही फक्त गावच्या विकासासाठी म्हणजेच अडचणीसाठी हाक द्या, मी तुम्हाला साथ देणार आहे. कारण मी ठरवलेलं आहे की गावातील प्रत्येक माणसाचा विकास करण्याचे ठरवलेले आहे. उदाहरणार्थ, एका गावामध्ये एका पक्षाचा एक कार्यकर्ता होता. एकच नाही तर असे अनेक कार्यकर्ते होते, परंतु एक उत्तम असा वक्ता होता. उत्तम उत्तम असा वक्ता होता. मग तो गावामध्ये त्या आलेले मोठमोठे असे नेते होते, त्या नेत्याचा तो काम करत होता. नेत्याचं काम करत होता म्हणजेच आमदार खासदार यांचा तो कार्य करत होता. आमदार खासदार यांचा तो कार्य करत होता. आणि विशेष म्हणजे तो कार्य करत असताना, त्यांचं कार्य करत असताना तो घराण्याने सहभाग घेत होता, सहभाग घेत होता किंवा काम करत होता आणि सहभाग घेऊन तो मोठा असं काम करत होता. म्हणजे कुठे त्या आमदारांना, खासदारांना किंवा मंत्र्यांना जरी एखादं आश्वासन नाही दिलं तर हो तो पब्लिक आश्वासन सांगत असे लोकांना की आमचे नेते असं असं करणार, मी त्यांच्याकडून करून घेणार आणि तुम्ही फक्त त्यांना साथ द्या, मतदान करा आणि तो मतदान केल्यानंतर ते मी तुमच्या सर्वांचे कामं करीन, मी स्वतः त्या सहभाग घेईन, असं तो लोकांना सांगत होता. मग लोकांनी काय केलं, एकदा दोनदा याच्या म्हणण्यावर त्याला मतदान केलं. आपल्या गावातला माणूस आहे आणि आपला चांगला वक्ता आहे, ते आपलं कामं करेल, नेत्याकडून काम करून घेईल, या उद्देशानं त्या नेत्याला याने निवडून दिलं लोकांनी. त्याचा परिणाम काय झाला, हे गावातील लोक हे त्याच्याकडे कामं घेऊन जायचे, कामा कामं घेऊन जायचे, परंतु तो नेता यांचे कामं करत नसे. कारण का तर कधी नेता याचे कामं करत नसे कधी कधी. कारण का तर हे त्या नेत्यावर या माणसाने जेवढं वजन बसव हो असं त्याने बसवलं नाही आणि त्या नेत्याचं जेवढं मन जिंकावं असं बसवलं नाही. त्याचा परिणाम असा झाला की तो त्या माणसाचं त्या नेत्याच्या मनातलं वजन आणि गावातल्या माणसाचंसुद्धा वजन कमी झालं. कारण नेत्याला असं वाटतं ह्या नुसता झड लावतो, नुसता कामं घेऊन येतो, असं करतो तसं करतो, आणि त्या माणसाला वाटतं असं आहे की बाबा हा नुसते नुसते आश्वासन देतो, नेत्याकडे आपलं काम करत नाही आणि आपलं नुसते हे आश्वासन घेते, आपले मत घेते आणि आपलं कामही करत नाही. म्हणून त्या माणसाने त्याच्यावर विश्वास ठेवणं सोडून दिला आणि दुसराच माणूस एकदा निवडून दिला, एकदा दोनदा निवडून दिला, फक्त एक दोन वेळेस याला याच्या नेत्याला निवडून दिलं. मला सांगायचं तात्पर्य बंधवाने मग एवढंच की एखाद्या माणसाच्या मनात घर करून घ्या आणि लोकांना नंतर आश्वासन द्या, नसता अशी परिस्थिती तुमच्यावर येऊ शकतं आणि परिस्थिती येऊ शकतं. हा माणूस फक्त नेताच नाही तर फक्त सर्वसाधारण माणूस माणूसच राहिला. हा पुढं भविष्यात कार्यकर्ता म्हणजे कार्यकर्ताच राहिला, ना पुढे गेला ना मागे राहिला. एवढं ठिकाणी सांगितलं म्हणून असे कोणाला फुकटचे लोकांच्या माघारी आश्वासन देऊ नका आणि स्वतःची प्रगती करा, स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या, नंतर राजकारण समाजकारण करा. एवढं ठिकाणी सांगितलं म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना तो लाईक आणि सबस्क्राईब करा सांग. एवढं ठिकाणी सांगितलं म्हणून धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.